आपल्याला नवोदय स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षेसाठी लागणारा भाग संख्या चिन्हे पहिला भाग, आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचंय बघा रोमन संख्या चिन्हे कशी असतात, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आणि देवनागरी संख्या चिन्हे. देवनागरी म्हणजे कोणते? मराठी. देवनागरी म्हणजे मराठी अंक. बघा हे देवनागरी म्हणजे एक दोन जे आपण लिहितो मराठीमधले ते मराठी अंक. आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्लिश. इंग्लिश एक दोन तीन चार पाच शून्य, हे तर तुम्हाला माहित आहे. देवनागरी म्हणजे मराठी आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्लिश, हे तुम्हाला काय आहे माहित आहे. रोमन संख्या चिन्ह हे पाहायचंय आपल्याला. रोमन संख्या बघा, जे आय दिले ह्याला एक म्हणतात, हे जे व्ही आहे ह्याला काय म्हणायचं? पाच. किती म्हणायचं ह्याला? व्ही दिले ह्याला पाच म्हणायचं. एक्स ला किती म्हणायचं? एल ला किती म्हणायचं? सी ला किती म्हणायचं? डी ला किती म्हणायचं? एम ला किती म्हणायचं? एक हजार. आता बघा हे जे आहे हे कसं लिहितात? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे I x असतं, हे इथं असं नाही, नऊ आणि हे दहा, म्हणजे एक, हे नऊ बरोबर आहे ना? असंच असतं की नाही? बघा एक दिले आपल्याला इथं, किती दिले? हे पाच दिलेत आणि हे दहा दिलेत, बरोबर आहे की नाही? एक दिले, पाच दिले, दहा दिले. एल म्हणजे किती? सी म्हणजे, डी म्हणजे, एम म्हणजे, म्हणजे आता हे लक्षात ठेवायचे तुम्हाला आणि याच्यावर आधारित तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येणार आहेत. आता पहा तुम्हाला अशी यांची बेरीज करून सुद्धा मिळते बघा, एक दोन तीन, म्हणजे बघा हे एक अधिक एक अधिक एक बरोबर किती? तीन. तीन म्हणजे किती? हे तीन, बघितलं का? हा, त्याच्यानंतर बघा आता हे समजा दहा आहेत, हे दहाच्या आधी हे आलेत, बरोबर आहे की नाही? म्हणजे दहा वजा एक केले तर किती होतात? नऊ. म्हणजे दहाच्या अगोदर हे एक आला, हा एक आहे की नाही? हा एक, तर मग हा एक दहाच्या आधी आला म्हणजे दहातून आपण एक वजा केले आणि दहातून एक वजा केलं किती राहतात? नऊ. म्हणजे नऊचं चिन्ह कोणतं झालं? I x, बरोबर आहे की नाही? आणि हे आहे एक्स आहे ते, त्याला आपण दहा म्हणतो. इथपर्यंत कळालं असेल. आता मला सांगा पाचशेला रोमन संख्या चिन्हात कसं लिहितात? पाचशेला कसं लिहितात? काय लिहितात? पाचशेला डी लिहितात, बरोबर. पंचावन्न, पंचावन्न कसे तयार होतात?
मॅडम मी सांगू?
हा सांग.
खाली बस. व्ही व्ही म्हणजे पाच आहे. हा, व्ही व्ही दोनदा म्हटली ना तू, व्ही व्ही दोनदा लिहायचे. म्हणजे जर आपण व्ही व्ही लिहिलं तर किती होतात म्हणालीस? पंचावन्न. बघ आता व्ही म्हणजे किती? पाच. व्ही म्हणजे किती? आणि हे पाच, पाच आणि पाच किती झाले? दहा. म्हणजेच अं, आलं का हे उत्तर तुमचं? नाही. म्हणजे बघा एक स ह्याला काय करू लागेल तुम्हाला? पन्नास अधिक पाच लिहावं लागतील. पन्नासला काय आहेत? यल. हा, आणि हे व्ही म्हणजे उत्तर काय येणार तुमचं? L V. बघा ना आता हे काढा ना तुम्ही स्वाध्याय एक पॉईंट एक काढा. त्याच्यामध्ये पहा पाचशे या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसं लिहितात? डी लिहितात. कसं लिहितात? आता पुढे बघा, इकडे पहा माझ्याकडे. पंचावन्न या संख्येला कसं लिहायचं? L V. कसं लिहायचंय? L V. इथपर्यंत आलं लक्षात तुमच्या? आता पुढे पहा, समोर लक्ष द्या. C C X I X अशा प्रकारे आहे. तर ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? आपल्याला कसं लिहायची? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायची आहे. तर मला सांगा सी म्हणजे किती रे बाळांनो? सी म्हणजे अधिक, सी म्हणजे अधिक, एक्स म्हणजे अधिक, आय म्हणजे हा. आता I x ही हे आहे ना, I x, I x म्हणजे नऊ बरोबर किती? शंभर आणि शंभर दोनशे दहा, दोनशे दहा आणि एक नऊ, दोनशे दोनशे एकोणवीस आहे का रे याच्यामध्ये उत्तर? दोनशे एकोणवीस. तीन नंबरचं उत्तर आहे ना चार, दोनशे एकोणीस बरोबर आहे. समजलं? दोनशे एकोणीस. कसं कसं लिहिलं आपण? या सी चे किती लिहिले? शंभर. या सी चे किती लिहिले? ह्या एक्स म्हणजे किती? दहा. आणि I x म्हणजे किती असतात? नऊ. मग या सगळ्यांची काय केली आपण? आणि बेरीज किती आली? शंभर, शंभर दोनशे आणि हे दहा नऊ एकोणीस, दोनशे एकोणीस हे काय आली आपली बेरीज आली. आणि ते पर्यायामध्ये चार नंबरचा पर्याय आहे. आता यानंतरचा प्रश्न आपण पाहूया. चार नंबरचा प्रश्न आहे बघा. पुसू का हे? समजलं इथपर्यंत? आता पुढचा प्रश्न पहा. एक्स I V अधिक सी वजा एक्स एक्स I अधिक व्ही अशा प्रकारे बरोबर किती असा प्रश्न आहे बाळांनो. तर मला सांगा एक्स म्हणजे किती?
दहा, हे दहा आणि हे नऊ किती झाले? एकोणीस. हे दहा आणि हे I V म्हणजे एक नऊ नाही, हे किती? चार. व्ही आय म्हणजे हे बघ ना इथं आहे की नाही, I V म्हणजे चार, म्हणजे हे दहा आणि चार किती झाले? अधिक सी म्हणजे किती बाळांनो? शंभर वजा एक्स एक्स आय म्हणजे आ दहा आणि अकरा, दहा आणि अकरा किती झाले? एकवीस. अधिक व्ही म्हणजे किती, हे किती येतं? पाच सहा सात किती येत हे? बरोबर किती? बघा आता काय करायचं, कंच भागू बेव यानुसार आपण याच्यामध्ये बेरीज वजाबाकी आली की नाही, मग अगोदर आपण बेरीज करणार. शंभर आणि चार चौदा, एकशे चौदा वजा वजा एकवीस मधून सात गेले किती राहिले? नाही नाही, आपण काय करायचं हे बघा, ह्या तिघांची बेरीज करायची. किती झाली बघा, सात आणि चार अकरा, अकराशीला एकाचा हातच्या आला एक आणि एक, दोनामध्ये शून्य मिळवले दोन, आणि ह्या एकाशीला एकाचा, म्हणजे एकशे एकवीस वजा एकवीस बरोबर किती उत्तर येत आहे? आहे का रे पर्यायामध्ये शंभर? किती नंबरचं उत्तर आहे शंभर? म्हणजे हे दोन नंबरचं उत्तर तुम्ही बरोबर लिहू शकता. अशा प्रकारे कळालं तुम्हाला? एक्स म्हणजे दहा आणि हे चार चौदा लिहिले आपण, अधिक सी म्हणजे शंभर लिहिले आपण, आणि त्यानंतर वजा एक्स म्हणजे किती दहा आणि हे अकरा, दहा वर एक अकरा, हो की नाही, दहा आणि अकरा एकवीस अधिक हे सात, यांची काय केली आपण बेरीज वजाबाकी बरोबर किती, यांची काटा म्हणजे बेरीज वजाबाकी करून उत्तर आलं शंभर, आणि हे आहे शंभर चार. किती नंबरचं उत्तर? दोन नंबरचं उत्तर. अशा प्रकारे या संख्या चिन्हांवर आधारित वेगवेगळे प्रश्न येऊ शकतात. मग बाकीचे तुम्ही सोडू शकतात का? बाकीचे सोडवता? चला पाच दहा मिनिटं वेळ आहे तुम्हाला, बाकीचे बघा सोडवा, आणि सोडवत असताना पेनाने खुणा करू, पेन्सिलने खुणा करा, जेणेकरून तुम्हाला ते खोडता येतील. समजले इथपर्यंत? छान.